एखादी स्त्री जेव्हा नोकरीसाठी घराबाहेर पडते तेव्हा तिच्या मनात किती स्वप्न असतात, शिक्षण, मेहनत आणि एक सुरक्षित भविष्य. पण कधी कधी हे स्वप्न फक्त स्वप्नच राहतात, कारण सत्तेच्या गल्लीत लपलेली काळी सावली त्यांना गिळंकृत करते. आजच्या जगात स्त्रिया प्रत्येक क्षेत्रात पुढे येत आहेत. खाजगी नोकरी, सरकारी नोकरी, राजकारण, सगळीकडे त्यांची छाप पडते. पण तरीही काही ठिकाणी अजूनही जुनी मानसिकता जिवंत आहे, जिथे सत्ता म्हणजे सर्वस्व आणि कमजोरांना दाबण्याचा हक्क. बीड जिल्ह्यातील गेवराई पंचायत समितीमध्ये असंच काहीसं घडलं. एक महिला कर्मचारी जी 2019 पासून तिथे काम करत होती, तिच्या आयुष्यात एक काळा अध्याय सुरू झाला. हे सगळं कसं सुरू झालं, चला जाणून घेऊया. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol. या कहाणीची सुरुवात आहे 2019 मध्ये. सोनाली, काल्पनिक नाव, ही 35 वर्षांची महिला शासकीय सेवेत रुजू झाली. ती गेवराई पंचायत समितीमध्ये काम करत होती तेव्हा दीपक प्रकाश सुरवसे नावाच्या व्यक्तीची पत्नी सभापती म्हणून निवडून आली. पण सभापती म्हणून काम बघणारा खरा माणूस होता दीपक स्वतः. तो पत्नीच्या जागी सगळं हाताळत होता. अधिकाऱ्यांची बैठक घेणं, सूचना देणं, सगळं. सोनाली आणि दीपकची ओळख झाली, कारण दीपक तिच्या विभागाचं काम बघत होता. पण ही ओळख लवकरच एका भयानक वळणावर आली. एकदा दीपकने सोनालीला कामाच्या बहाण्याने शहरातील वेदांत नगर भागातल्या एका आलिशान हॉटेलमध्ये नेलं. तिथे खोलीत घुसताच त्याने जबरदस्ती सुरू केली. सोनालीने विरोध केला, पण दीपक म्हणाला, तुला नोकरी गमवावी लागेल, अशी धमकी देत त्याने तिच्यावर अत्याचार केला. आणि एवढंच नाही, हे सगळं करताना त्याने फोटो आणि व्हिडिओज रेकॉर्ड केले. हे व्हिडिओ वापरून तो तिला ब्लॅकमेल करू लागला. हे तुझ्या कुटुंबाला पाठवीन धमकावत तो तिला इगतपुरी, नाशिक आणि छत्रपती संभाजीनगरच्या पडेगाव भागातही नेलं आणि पुन्हा पुन्हा अत्याचार केले. हे सगळं सहन करत सोनालीचे आयुष्य उद्ध्वस्त होत गेलं. मे 2025 मध्ये दीपकने तिला पतीपासून घटस्फोट घ्यायला भाग पाडलं. नंतर सोनाली शहरात राहायला गेली तरी दीपकने तिच्या घराजवळ गोंधळ घातला, मुलांना व्हिडिओ दाखवण्याची धमकी दिली आणि धक्काबुक्की केली. शेवटी सोनालीने हा प्रकार दीपकच्या वडिलांना सांगितला, पण त्यांनी उलट सोनालीला शिवीगाळ केली आणि नोकरी काढण्याची धमकी दिली. अखेर सोनालीने वेदांत नगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. दीपक विरुद्ध बलात्काराचा गुन्हा नोंदवला गेला. ही गोष्ट फक्त एका महिलेची नाही, तर समाजातील सत्तेच्या दुरुपयोगाची आहे. स्त्रिया कामाच्या ठिकाणी सुरक्षित असाव्यात असं वाटतं ना, पण अशा घटना आपल्याला जागृत करतात. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.
अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.